एकतर ठरल्याप्रमाणे सगळं काय आमच्या ज्या काय आम्ही याचं इकडचं प्लॅनिंग केलं होतं निवडणुकीच्या दृष्टीने त्यानुसार बऱ्याचशा गोष्टी आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत थोडाफार आमचा प्रयत्न होता की इकडची सीट दक्षिण नगरची ही आम्हाला मिळावी परंतु माननीय शरद पवार साहेबांनी पूर्वीच्या परंपरेनुसार आणि मताधिक्ये मागच्या मताधिक्याच्या आधारे या ठिकाणी आग्रही मागणी करू जागा त्यांच्याकडे आहे त्यांना शिवसेना उद्धवसाहेब गट पूर्णपणे सहकार्य करेल उत्तरेमध्ये आमचे उमेदवार अतिशय जोरदार प्रचार करत आहेत प्रचाराचं एक राऊंडही त्यांचं पूर्ण झालेलं आहे आणि केवळ आता त्या ठिकाणी विजयाची घोषणा तोपर्यंत आम्ही अपेक्षित आहोत संपूर्ण शिवसैनिक महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत खूप वर्षानंतर असं चित्र दिसते की एकमेकांचे मित्र पक्ष अतिशय प्रामाणिकपणे अतिशय मेहनतीने या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना आव्हान दिलेला आहे त्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये आता अशी चलबिचल आहे की केवळ खोटं बोलण्यापासून त्यांना पर्याय नाही खोटं बोलून खोटा दिखावा निर्माण करून कुठेतरी आता जनतेच्या समोर जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे नगरध्यक्षांची जागा अद्यापही निश्चित झालेली नाही हे उमेदवार ठरलेला नाहीये ना आमच्या दृष्टीने उमेदवार ठरलेला अधिकृत घोषणा व्हायचीच बाकी आहे आणि आमच्या दृष्टीने जे उमेदवार आहेत ते त्यांच्या पद्धतीने कामालाही लागलेले आहेत त्यामुळे आज माझे दोन हेतू होते एकतर इथे येऊन हो आमच्या कार्यकर्त्यांना भेटणं त्या उमेदवारांना शुभेच्छा देणं आणि या कबड्डी स्पर्धेला उपस्थित राहतो या कबड्डीला कबड्डी स्पर्धेला देखील शुभेच्छा देणं या सगळ्या गोष्टी तंतोतंत होत आहेत ओके